गुरुपौर्णिमा असेल किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असेल, वटपौर्णिमा असेल, हे सण म्हणजे कसं आहे, हे सण याचा अर्थ एक सामूहिक शक्ती आहे. त्या शक्तीचा जर लाभ घ्यायचा असेल त्या शक्तीला आपल्याला शरण जाण्याशिवाय पर्याय नाही. गुरुपौर्णिमा श्रेष्ठ कशामुळे झाली की या जगामध्ये एकच व्यक्ती असा आहे की तो क्षमा करणार आहे आणि मार्ग दाखवणार आहे. बाकीच्यांच्या बद्दल खात्री देऊ शकत नाही. म्हणजे जे हयात आहेत तेही त्यांच्याबद्दलही, जे हयात नाहीत त्यांच्याबद्दलही. पण जिथं जिथं सद्गुरूचं चिंतन आहे, संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, रामदास स्वामी असतील, कुणी पण असेल, तर आपल्या देशामध्ये गुरु परंपरा श्रेष्ठ व्हायचं कारणच आहे. गुरु परंपरा श्रेष्ठ झाल्यामुळे पौर्णिमेला महत्व आहे. आज गुरुपौर्णिमेचं काय घेतात लोक की अनुग्रह घेतात, शिष्य म्हणून स्वीकार करा. त्याला माहिती आहे, एकदा शिष्य म्हणून स्वीकार केला आपल्या गुरूंनी की आपलं निश्चित कल्याण. कसं असतं, गुरूंच्याकडे जाणं वेगळं आणि गुरूंनी स्वीकारणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या असतात. गुरूंनी स्वीकारलं की त्याचा कुळाचा उद्धार होतो, सगळ्या 7 कुळांचा उद्धार होतो. तर हे सोपं काम नाही. आता गिरनार म्हणजे गिरनार पर्वत याचं महत्व कैलासापेक्षा अधिक आहे. तपश्चर्या केली म्हणून त्यांची पावलं आहे तशी, जशी पावलं आहेत तशीच आहेत. सत्पुरुष जे आहेत, सत्पुरुष म्हणजे त्यांना साधना सिद्ध झालेली आहे, अशांनाच ते दृष्टीस पडतं की जिथं काही पर्वताच्या रांगा आहेत पाठीमागं, त्या ठिकाणी कित्येक वर्ष झाले साधू साधनेमध्ये आहेत, कित्येक वर्ष. संत ज्ञानेश्वरांच्या पासून जर कालावधी जर सुरू केला तर त्यापासून ते अजून बसलेले. आपल्या चेहऱ्यावरती, डोळ्यावरती भ्रम निर्माण झाल्यामुळे ती दृष्टी क्षेपात येत नाहीये किंवा तो दृष्टी नाही आपल्याला लक्षात ठेवा. दृष्टी निर्माण करण्यासाठी आपल्याला साधना करावी लागेल, तेव्हा ते दिसेल. बारीक पक्ष्यांना जे दिसतं ते आपल्याला दिसत नाही. पाठीमागच्या काही रांगामध्ये जिथं अदृश्य गुहा आहे, गुहा, त्या गुहेमध्ये काही 100 वर्ष, काही 200 वर्ष, तर काही 2000 वर्षे साधू तपस्वी साधनेमध्ये मग्न आहेत आणि त्यांना सांभाळण्याचं काम स्वतः सद्गुरू करतात. साधना याचा अर्थच असा आहे की सगळं भौतिक अवस्था त्याग असते, म्हणजे फक्त श्वसन सुरू असतं, पाणी नाही, भोजन नाही, काहीही नाही. जे सत्पुरुष क्षमाशील आहेत आणि चुकेल तिथं न घाबरता सांगतात, समजावून शिक्षा देतात, ते खरे सद्गुरू.